चला मुलांनो उशीर नको रे शाळा शिक्षणाला. चला मुलींनो उशीर नको ग शाळा शिक्षणाला. काय सांगू बाई अडाणी समजाला. काय सांगू बाई अडाणी समजाला. ज्योतिबांना शिक्षण आणले हातात लेखन पाटी. ज्योतिबांना शिक्षण आणले हातात लेखन पाटी. ह्या पाटीच्या जोरावरती सांगे ज्ञानाच्या गोठी. ह्या पाटीच्या जोरावरती सांगे ज्ञानाच्या गोठी. बाबासाहेबांना अभ्यास केले हातात पुस्तक पेन. बाबासाहेबांना अभ्यास केले हातात पुस्तक पेन. ह्या पेनाच्या जोरावरती लेले संविधान. ह्या पेनाच्या जोरावरती लेले संविधान. चला मुलांनो उशीर नको ह्या शाळा शिक्षणाला. चला मुलींनो उशीर नको ग शाळा शिक्षणाला. काय सांगू बाई अडाणी समजाला. काय सांगू बाई अडाणी समजाला. रात्रंदिवस घाम गाळून पिकाना काळी आई. रात्रंदिवस घाम गाळून पिकाना काळी आई. मोठे मोठे साहेब झाले शिक्षणाच्या पायी. मोठे मोठे साहेब झाले शिक्षणाच्या पायी. शेतीमंदी माल पिकाना भाव मिळाना बाई. शेतीमंदी माल पिकाना भाव मिळाना बाई. मुलं रडती अन्नासाठी शाळेला दप्तर नाही. मुलं रडती अन्नासाठी शाळेला दप्तर नाही. चला मुलांनो उशीर नको ह्या शाळा शिक्षणाला. चला मुलींनो उशीर नको ग शाळा शिक्षणाला. काय सांगू बाई अडाणी समजाला. काय सांगू बाई अडाणी समजाला. रोज मंजुरी करून मुलीला दप्तर घेते बाई. रोज मंजुरी करून मुलीला दप्तर घेते बाई. अग शाळेमंदी झाल्या शिक्षका शिक्षणाच्या पायी. शाळेमंदी झाल्या शिक्षका शिक्षणाच्या पायी. रात्रंदिवस माती खोदून पोटाला अन्न नाही. रात्रंदिवस माती खोदून पोटाला अन्न नाही. दीपक मास्तर मुलं शिकितो शिक्षणाच्या पायी. दीपक मास्तर मुलं शिकितो शिक्षणाच्या पायी. चला मुलांनो उशीर नको रे शाळा शिक्षणाला. चला मुलींनो उशीर नको ग शाळा शिक्षणाला. काय सांगू बाई अडाणी समजाला. काय सांगू बाई अडाणी समजाला.
सारे प्रश्न येऊन गेले माझ्यावरती बाई, सारे प्रश्न येऊन गेले माझ्यावरती बाई. अग मुलाला माझ्या दप्तर नव्हते गरिबीच्या पायी, मुलाला माझ्या दप्तर नव्हते गरिबीच्या पायी. म्हणून म्हणते उशीर नको रे शाळा शिक्षणाला, म्हणून म्हणते उशीर नको रे शाळा शिक्षणाला. काय सांगू बाई अडाणी समजाला, काय सांगू बाई अडाणी समजाला, काय सांगू बाई अडाणी समजाला. जय जिजाऊ, जय शिवराय.